नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आज मी खूप छान सुंदर माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, नक्की आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून आपणाला सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल. आणि मित्रांनो, आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतात तर ते सबस्क्राईब केल्याच्यानंतर आपल्यापर्यंत येतील आणि आपल्याला खूप छान सुंदर माहिती मिळेल. तर मित्रांनो पहा, आज ह्या व्हिडिओच्या माध्यमातून खूप छान सुंदर माहिती देत आहे. तर मित्रांनो नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि यापूर्वी मी खूप छान सुंदर माहितीचे व्हिडिओ टाकलेले आहेत, तर ते सुद्धा आपण चॅनलवरती जा आणि बघा. तर मित्रांनो, आपण आता पुढील माहितीला सुरुवात करूया. तर मित्रांनो, माहिती अशी आहे की माझ्याकडं शेळ्या विक्रीसाठी आहेत. बघू शकता, खूप छान सुंदर छान क्वालिटीच्या शेळ्या आहेत. तर पहा मित्रांनो, समोर दिसत आहे आपणाला ही शिरोई जातीची माझी शेळी आहे. आणि मित्रांनो, आता ही तिसऱ्या वेताला खाली होत आहे. पहिल्या वेताला हिला 2 पिल्ले झाले, दुसऱ्या वेताला 3 पिल्ले झाले आणि आता ही तिसऱ्यांदा खाली होत आहे. तर मित्रांनो, खूप छान सुंदर आणि टॉप क्वालिटीची शिरोईची पाट आहे. आणि मित्रांनो, जवळपास आता ही 3 महिन्याची प्रेग्नेंट आहे, गाभण आहे. बघू शकता, खूप छान सुंदर क्वालिटी आहे. आणि दुसऱ्याच वेताला मित्रांनो हिला 3 पिल्ले झाले आणि आता तिसऱ्या वेताला ही प्रेग्नेंट आहे. तर खूप छान सुंदर क्वालिटीची शिरोई जातीची शेळी आहे मित्रांनो आणि ही शेळी माझी विक्रीसाठी आहे. तर अशा माझ्या भरपूर शेळ्या आहेत, त्यासुद्धा मी एक एक शेळी अशा क्रमाने तुम्हाला दाखवणार आहे. टोटल त्यांची सगळी माहिती देणार आहे. तर मित्रांनो, ह्या शेळीच्या आईची वंशावळ सांगतो. हिच्या आईला कायम 2 पिल्ले होत होते, तर अशा पद्धतीने ती शेळी आहे. तर बघा मित्रांनो, ही माझी दुसरी शिरोईची शेळी आहे आणि ही सुद्धा खूप छान सुंदर आणि टॉप क्वालिटीची आहे मित्रांनो. आणि बघू शकता, ही सुद्धा आता प्रेग्नेंट आहे, 3-3.5 महिन्याची प्रेग्नेंट आहे मित्रांनो. आणि हिलासुद्धा प्रत्येक वेताला 2 पिल्ले होतात आणि खूप छान सुंदर पिल्ले होतात. बघू शकता, खूप छान ही शिरोईची शेळी आहे माझी आणि ही सुद्धा विक्रीसाठी आहे मित्रांनो. आणि खूप छान सुंदर शेळी आहे. आणि ही समोर दिसते तिची आई आहे बघा, तिकडच्या बाजूला ढोकळी, ही तिची आई आहे. तर ही सुद्धा मित्रांनो तिसऱ्या वेताला आता खाली आहे. तर खूप छान सुंदर आणि टॉप क्वालिटीची शिरोईची शेळी आहे मित्रांनो. तर बघू शकता, प्रत्येक वेताला 2 पिल्ले होतात आणि आत्तासुद्धा तिला कदाचित 3 पिल्ले होऊ शकतात, कारण यावेळेस तिला पोट जास्त आहे.
तर आता ते खाली झाल्यावरच कळेल नेमके किती पिल्ले होतात. तर बघा इकडच्या बाजूला ही काळी दिसती, ही तिची आई आहे आणि हिला आपण शिरोई नावाचा बोकड क्रॉस केला होता मित्रांनो, म्हणून ती बोकडावरतीच पडली, पण शिंगात होंडी निघली, म्हणजे तिला शिंगे नाही निघले, ती आईवरतीच गेलेली आहे. आणि बघा ही तिची आई आहे, ही सुद्धा 3-3.5 महिन्यांची प्रेग्नेंट आहे आणि ही आता जवळपास खूप छान सुंदर आहे आणि जवळपास ही आता चौथ्यांदा किंवा पाचव्यांदा अशा याच्यात खाली असेल, चौथ्यांदा असेल. तर मित्रांनो ही सुद्धा आता विक्रीसाठी आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नक्की आपण संपर्क करू शकता. व्हिडिओच्या शेवटी आपणाला नंबर मिळेल. तर मित्रांनो आता ह्या शेळीचे थोडे वैशिष्ट्य सांगतो. हिलासुद्धा प्रत्येक वेताला 2 पिल्ले होतात आणि खूप छान सुंदर आणि छान क्वालिटीचे पिल्ले होतात. आणि मित्रांनो बघू शकता आता या पाठीवरतीच खूप छान सुंदर पिल्ले झाले. तर अशा पद्धतीची ही 2 नंबरची शेळी मी तुम्हाला दाखवली. आता ही 3 नंबरची शेळी आहे मित्रांनो, बघा ही लाल, हिलासुद्धा 2 वेळेस 3-3 पिल्ले झाले, एकदा 2 पिल्ले झाले. ही सुद्धा आता तिसऱ्या चौथ्यांदा खाली आहे. तर खूप छान सुंदर क्वालिटीची शेळी आहे मित्रांनो आणि प्रत्येक वेताला 3 पिल्ले होतात आणि खूप छान सुंदर शेळी आहे, बघू शकता. आणि ही सुद्धा आता 3 महिन्याची गाभण आहे आणि खूप छान सुंदर. आणि ही सुद्धा क्रॉसमधूनच आहे, ती काय प्युअर गावरान नाही मित्रांनो, ती सुद्धा क्रॉसमधूनच आहे. तर माझ्या सर्व शेळ्या ज्या आहेत त्या सर्व शेळ्या क्रॉसमधून आहेत आणि चांगल्या क्वालिटीच्या आहेत. तर बघू शकता खूप छान सुंदर शेळी मित्रांनो. तर अशीच मी एक एक शेळी करून आपणाला सर्व शेळ्या दाखवत आहे आणि त्यांची या संदर्भातली सर्व माहिती मी आपणाला देत राहणार आहे. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर बघू शकता ही दुसरी शेळी, ही सुद्धा शेळी मित्रांनो खूप चांगली टॉप क्वालिटीची शेळी आहे आणि ही गावरान जातीची शेळी आहे, पण एकदम टॉप मॉडेलमधली आहे. आणि हिलासुद्धा मित्रांनो 2 पिल्ले होतात आणि खूप छान सुंदर आणि टॉप क्वालिटीचे पिल्ले होतात मित्रांनो. हिला बघू शकता शेळी खूपच छान आहे आणि सुंदर आहे बघा. आणि 2-2 पिल्ले होतात आणि ही सुद्धा आता तिसऱ्यांदा खाली आहे मित्रांनो. बघा कोठेबाज शेळी आहे आणि नंबर 1 शेळी आहे मित्रांनो. बघू शकता खूप छान सुंदर आणि टॉप क्वालिटीची, प्रत्येक वेताला 2 पिल्ले. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपल्याकडं खूप छान आणि खात्रीच्या शेळ्या आहेत, बघू शकता. आता दुसरी शेळी मी तुम्हाला दाखवतोय. बघा ही तांबडी जी मी मगाशी 1 नंबरला तांबडी दाखवली होती, आता ह्या काळी मोरीच्या अगोदर त्या तांबडीची ही पाट आहे आणि ही मित्रांनो शिरोई क्रॉसचीच आहे. आपण त्या तांबडीला त्यावेळेस शिरोई क्रॉस मेल क्रॉस केला होता, त्यावेळेस ही पाट झाली मित्रांनो. आणि हिलासुद्धा प्रत्येक वेताला 2 पिल्ले होतात आणि खूप छान सुंदर पिल्ले होतात. बघू शकता खूप छान सुंदर क्वालिटी आहे.
तर आपण नक्की व्हिडिओच्या शेवटी आपल्याला नंबर मिळेल, त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता आणि आपण ह्या शेळ्या खरेदी करू शकता. तर बघू शकता खूप छान सुंदर क्वालिटीची शेळी, नक्की आपण कॉन्टॅक्ट करा. बघा खूप छान शेळी आहे आणि आता मित्रांनो ही सुद्धा 3-3.5 महिन्याच्या आसपास गाभण आहे. तर अशा पद्धतीने सर्व शेळ्या गाभण आहेत, आपण नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. बघा खूप छान शेळी आहे. तर चला आता दुसरी शेळी दाखवतो. ही बघा, ही सुद्धा तिसऱ्यांदा खाली व्हायला आहे. ही सुद्धा 3-3.5 महिन्याची प्रेग्नेंट आहे. आता परफेक्ट तारीख नाही, पण 3-3.5 महिन्याची प्रेग्नेंट आहे आणि बघू शकता खूप छान सुंदर टॉप क्वालिटीची शेळी आहे. आणि मित्रांनो ही सुद्धा शेळी आपली विक्रीसाठी आहे. तर बघू शकता खूप छान सुंदर शेळी आहे, आपण नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. आणि हिलासुद्धा मित्रांनो प्रत्येक वेताला 2-2 पिल्ले होतात. पहा शिंग वगैरे खूप छान आहे आणि ही सुद्धा शिरोई क्रॉसचीच आहे, पण हिचा कलर वेगळा झालेला आहे. हिच्या वेळेससुद्धा आपण शिरोई नावाचा बोकडच क्रॉस केला होता, पण कलर हिचा वेगळा झालेला आहे. तर बघू शकता याच्या पुढची पण तुम्हाला शेळी पाहायला मिळेल. तर अशी एक एक शेळीची माहिती मी या व्हिडिओच्या माध्यमातून देत आहे आणि परफेक्ट शेळी आपल्याला पाहायला मिळत असेल बघा. तर अशा पद्धतीने मित्रांनो माझ्याकडे 10 ते 12 शेळ्या विक्रीसाठी आहेत. तर बघू शकता आता तुम्हाला मी पुढची शेळी दाखवतोय. ही पहा समोर दिसते आपणाला ही बिट्टल क्रॉसची पाट आहे पहा, आणि ही पहिला पाट आहे मित्रांनो आणि खूप छान सुंदर क्वालिटीची पाट आहे बघा. बिट्टल क्रॉस आहे आणि ही सुद्धा 3-3.5 महिन्याची गाभण आहे आणि बिट्टल क्रॉसची आहे मित्रांनो. खूप छान सुंदर क्वालिटी आहे बघा. तर मित्रांनो ही कोणत्या शेळीची आहे ती शेळीसुद्धा सांगतो. 2-3 नंबरला, 3 नंबरला बघा ती काळी मोरी शेळी दाखवली होती मी तुम्हाला. त्या काळ्या मोऱ्या शेळीची ही शेळी आहे आणि त्यावेळेस त्या शेळीला आपण बिट्टल क्रॉस केला होता, तेव्हा तिच्यापासून ही पैदास तयार झाली आणि खूप छान सुंदर बिट्टल क्रॉसची पाट आणि ही सुद्धा मित्रांनो विक्रीसाठी आहे आणि पहिला रू आहे आणि खूप छान पाट आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीनं प्रत्येक शेळीची माहिती मी आपणाला देत आहे. बघू शकता खूप छान सुंदर बिट्टल क्रॉसची पाट आहे आणि मित्रांनो आता ही 3-3.5 महिन्याची प्रेग्नेंट आहे. तर अशा पद्धतीनं प्रत्येक शेळीची मी माहिती नीट व्यवस्थित दिलेली आहे. हिच्या आईला 2-2 पिल्ले होतात. काळी मोरी शेळी आहे तिची आई, ती मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेली आहे. तुम्ही पहिल्याच 2-3 नंबरला मी तिची माहिती सांगितलेली आहे. त्या शेळीची पाट आहे मित्रांनो.
त्यावेळेस आपण हिला बिट्टल क्रॉस केला होता. आणि बघा तिचे कान वगैरे आणि डोळे हे सुद्धा पांढरे शुभ्र आहेत. म्हणजे ही बिट्टलवरती गेली, फक्त बिट्टल काळ्या मोऱ्या रंगाचा होता आणि शेळी बांडी झाली, एवढाच फरक आहे. तरी 70 ते 80% बिट्टल क्रॉसवर गेलेली आहे ती. तर बघू शकता खूप छान सुंदर क्वालिटीची आहे आणि बिट्टल क्रॉसची आहे. तर चला याच्या पुढची शेळी मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो. हे बघू शकता ही माझी आहे शिरोई क्रॉसची शेळी आणि एक नंबर शेळी, सगळ्या शेळ्यात एक नंबरची आहे बघा. तर ही शेळीसुद्धा मित्रांनो विक्रीसाठी आहे. आणि मित्रांनो टॉप क्वालिटी शिरोईची शेळी आहे. आणि मित्रांनो आता ही सुद्धा तिसऱ्यांदा खाली व्हायला आहे. पहिल्यांदा दोन दोन वेळा, पहिल्या वेताला एक पिल्लू झालं, दुसऱ्या वेताला दोन पिल्लू झाले आणि आता ही तिसऱ्यांदा खाली व्हायला आहे. तर बघू शकता ही प्युअर राजस्थानी शिरोईची शेळी आहे आणि खूप छान सुंदर क्वालिटीची आहे बघा. बघू शकता खूप छान शेळी आहे. तर अशा पद्धतीने आपल्या सर्व शेळ्या खूप छान सुंदर क्वालिटीच्या आहे मित्रांनो. बघा खूप छान शेळी आहे. प्रत्येक शेळीची मी खूप छान सुंदर माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हिच्या आईला सुद्धा दोन दोन पिल्ले होत होते, तर ती आता नाही, आपण विकलेली आहे. तर बघू शकता. चला आता तुम्हाला पुढची शेळी दाखवतो. ही बघू शकता ही काठेवाडीची शेळी आहे मित्रांनो आणि ही थोडी 4-5 वेताची आहे आणि ही सुद्धा आता 3.5 महिन्याची प्रेग्नेंट आहे आणि ही काठेवाडी क्रॉसची आहे, बघू शकता. आणि जवळपास मित्रांनो ही सुद्धा 3.5 महिन्याची प्रेग्नेंट आहे आणि खूप छान सुंदर क्वालिटीचे आहे. दोन पिल्ले हिला होतात. बघा खूप छान आहे, काठेवाडीची आहे, काठेवाडी क्रॉस आहे आणि खूप छान सुंदर आहे. शिंगे वगैरे लांब लचक आहेत, पिळदार आहेत. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपल्या शेळ्या विक्रीसाठी आहे. कोणाला पाहिजे असेल तर माझा नंबर आपणाला मिळेल, त्या नंबरवरती आपण कॉन्टॅक्ट करू शकता. तर मी व्हिडिओच्या लास्टमध्ये नंबर देणार आहे. तर चला मित्रांनो तुम्हाला आता मी पुढची एक बिट्टल क्रॉसची पाट आहे आपली, तीसुद्धा विक्रीसाठी आहे, तीसुद्धा मी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत आहे. बघू शकता पहा ही बिट्टल क्रॉस आहे आणि ही डोळ्यामध्ये एकदम बोकडासारखीच पांढरे शुभ्र डोळे आहे, फक्त कानाची लेंथ कमी आहे आणि मागे शरीर वगैरे पाहिलं तर बघू शकता खूप छान सुंदर शरीर आहे आणि ही जवळपास 2.5-3 महिन्याची गामण आहे, प्रेग्नेंट आहे. तर अशा पद्धतीने ह्या माझ्या सर्व शेळ्या विक्रीसाठी आहेत मित्रांनो. तर नक्की कोणाला पाहिजे असेल तर माझ्या व्हिडिओला कमेंट करा आणि नंबर देणार आहे मी, त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. तर मित्रांनो या शेळ्यांची किंमत आहे फायनल 26,000 रुपये. ज्याला घ्यायचा असेल त्यांनीच कॉन्टॅक्ट करा, ज्याला घ्यायचा नसेल त्यांनी कॉन्टॅक्ट नाही केला तरी चालेल.
26,000नी ह्या शेळ्या मिळतील. कोणाला घ्यायच्या असेल तर त्यांनी नक्की कॉन्टॅक्ट करा. कॉन्टॅक्ट नंबर आहे माझा 9881601976. या नंबरवरती आपण कॉन्टॅक्ट करा. फायनल किंमत 26,000. प्रत्यक्षात इथं जर आलेच तर किमतीमध्ये थोडाफार बदल होईल. तर ज्यांना घ्यायचे असतील त्यांनीच कॉन्टॅक्ट करा. वायकारने उगाच कुणी कॉन्टॅक्ट करून वेळ व्यर्थ घालू नका. तर ठीक आहे, असो व्हिडिओ.